जुन्नर तालुक्याचे तालुका दंडाधिकारी तहसीलदार रवींद्र सबनीस यांचा जुन्नर तहसील कार्यालयास निरोप समारंभ संपन्न झाला. यावेळी अनेक शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांना आपल्या भावना व्यक्त केल्या. तहसीलदार रवींद्र सबनीस यांनी जुन्नर तालुका तहसील कार्यालयाची जबाबदारी घेतल्यावरती अनेक समस्या सोडवल्या. प्रशासकीय कामाचा दांडगा अनुभव असल्याकारणाने त्यांनी अनेक व्यक्तीसंगे प्रेमाने त्यांना मार्गदर्शन केले. साहेबांनी त्यांच्या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक केसेस निकाली काढण्यात आल्या. साहेबांजवळ कोणीही गेलं तर अगदी त्याला प्रेमाने समजून सांगतात. तहसीलदार रवींद्र समीर यांची अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयात महसूल तहसीलदार या पदावर नियुक्ती झाली आहे. तर त्यांच्या जागी जुन्नरचे नवी तहसीलदार, राज्य वनमंत्री यांचे विशेष कार्यकारी अधिकारी राहिलेले सुनील शेळके यांची नव्याने नियुक्ती करण्यात आली. यावेळी संपूर्ण तलाठी मंडळ अधिकारी उपस्थित होते.
उपस्थित PI Bhavsar साहेब, तालुका कृषी अधिकारी गणेश भोसले साहेब, माझे सर्व सहकारी नायब तहसीलदार, अवर कारकून, मंडल अधिकारी, तलाठी, गटवार साहेब, लिपिक, सर्वच जण म्हणजे या ठिकाणी जे जे आहेत सर्वांचाच उल्लेख मी नेहमी माझ्या एका शब्दानं करत आलो, तो म्हणजे महसूल परिवारातील सर्वजण घटक. निरोप समारंभामध्ये बोलणं खरं म्हणजे सगळ्यात अवघड असतं, कारण हा ऐकण्याचा दिवस असतो. आपण काय जे काही काम केलं 3 वर्षात त्याचं प्रतिक्रिया लोकांना काय वाटलं हे बघायचा दिवस असतो आणि एकूणच भावनिकता असते, फार बोलणं कठीण असतं. त्यामुळे जे काही मी बोलणार आहे ते अगदी थोडक्यात बोलणार आहे. आत्तापर्यंत माझं ऐकतच आलात तुम्ही, कदाचित जाता जाता अजून काही ऐकून जायची इच्छा झाली तर, परंतु 2-3 गोष्टी एक जाणवल्या, एक मला आवर्जून कौतुक याचं करावं असं वाटतं की नेटकं नियोजन. नेहमीच मी निरोप समारंभ किंवा आपले कार्यक्रम करताना म्हणायचो की आम्हाला एक सूत्रसंचालक कोणी मिळत नाही नेहमी, पण आज छान इंगळे समिती चांगली भरून काढली आणि अगदी नियोजनबद्ध प्रत्येकजण येतोय, आपलं मत बोलणं मांडतोय, मनोगत करतोय, हे देखील समाधान आहे. म्हणजे मी आल्यापासून ही इच्छा व्यक्त करत होतो की असे नेटके कार्यक्रम आपल्याकडे व्हायला पाहिजे आणि ते आपण अतिशय चांगले केलं. निश्चित ही बाब कौतुकास्पद आहे. बरेच जण इथं बोलले, बरेच जण बोलले नाही, काही जणांनी वैयक्तिक मेसेज पाठवले, काही जणांनी मला असंही सांगितलं की मी प्रत्यक्ष बोलू शकणार नाही तुमच्याशी, वैयक्तिक बोलीनंतर. असे पण आपले बरेच जण असतात की वैयक्तिक भावना पण नक्कीच प्रत्येकाच्या भावना समजून घेतलेल्या आहेत. खरं म्हणजे यावेळी मी इथं जॉईन झालो त्यावेळी खूप लोकांचं प्रेम अनुभवायला मिळालं इतक्या मोठ्या प्रमाणात. जवळजवळ 15 दिवस मला लोक वेगवेगळ्या भागातले येत होते, मला आठवतं बुके घेऊन येत होते. त्याला थोडासा एक वेगळी पार्श्वभूमी पण आहे. म्हणजे मी आंबेगाव भागात काम केलेलं असल्यामुळं बऱ्याच जणांना पटणवाना माहिती, बरेच जण तेही मला बोलून दाखवायचे की फारच येतात लोक, जरा बुके कुठं ठेवू एवढे. तर हे खूप जाणवलं की नक्की या भागातले लोक खूप प्रेम करणार आहेत मला, तुमच्यावर प्रेम करणारे. फक्त अगदी साधीसुधी अपेक्षा कामाची असते, फार काही मोठ्या अपेक्षा लोकांच्या नसतात. या जाणीवेत जाऊन स्टाफमध्ये मात्र थोडासा सावध पवित्रा होता, कारण बऱ्याचशा आपल्या तलाठी बांधवांनी आंबेगावची माझी इमेज इथे एक वेगळी निर्माण करून ठेवलेली होती. अर्थात आंबेगावला त्यावेळी आपले चाललेले कार्यक्रम म्हणजे NLRMP सारखं प्रोजेक्ट होता आपल्याला माहिती, त्यामुळं तिथं जे मी स्ट्रिक्टनेस दाखवला कदाचित इथं दाखवला नाही किंवा ती दाखवायची पाळी आली. स्टाफच्या बाबतीत बऱ्याच जणांना ज्यांनी आंबेगावला सुद्धा माझे बरेच सहकारी काम केलेले आहेत, त्यांना कदाचित चांगली बाजू माझी तिथं वाट्याला आली नव्हती. मी खूप स्ट्रिक्ट तहसीलदार म्हणून आंबेगावला स्टाफच्या <laughs> माहिती होतं आणि तेच पहिलं चित्र सगळ्यांना वाटत होतं की आता काही खरं नाही, हा माणूस आम्ही बघितलेला आहे आणि आपल्याला त्रास होईल. परंतु मला असं वाटतं की त्याची वेळ आली आणि मी वेळ आली नाही असं म्हणतो की कारण तेवढं काम जर समोरचा स्टाफ जर रिस्पॉन्सिव्हली काम करत असेल तर एखाद्याला बोलण्याची वेळ येत नाही. त्यामुळं फील्ड स्टाफला देखील मी जरूर धन्यवाद देतो की फार थोड्या मीटिंगमध्ये मला आवाज वर चढवावा लागला आणि मी चढवला तर खरा आवाज, पण आता सगळे म्हणतात की साहेब त्याच टोनमध्ये बोलतात, त्यामुळं कदाचित मी चिडलोय असं कोणाला वाटलंही नसेल, पण ठीक आहे, तेवढ्याचा इशारा काफी आहे असं समजून ज्यावेळी आपण कुठल्या कामात मागं होतो किंवा एखाद्या कामं कमी पडत होती, एखाद्या नोंदी साठत होत्या, त्या त्यावेळी ज्या ज्यावेळी सांगितलं त्यावेळी नक्की स्टाफने दखल घेतली. मग ऑफिस स्टाफ असू दे, फील्ड स्टाफ असू दे, याचं देखील मला समाधान आहे की जे ऑफिस कार्यालय प्रमुखाला ज्या अपेक्षा असतात की जसं वागणं अपेक्षित असतं त्याला फार मला स्ट्रेस देऊन सांगावं लागत नव्हतं. त्या त्यावेळी ते बदल ताबडतोब लोक करत होते. ज्यावेळी एखादा नागरिक समोर असायचा त्या त्यावेळी मी तलाठी किंवा कोणाला फोन करून एखादे ताबडतोब ते करण्याच्या सूचना द्यायचो आणि नक्की त्याचा फीडबॅकही येत होता. म्हणजे ती व्यक्तीसुद्धा मला कळवायची की ते काम झालं साहेब, किंवा तलाठीसुद्धा त्या नोंदीचे स्क्रीनशॉट काढून वगैरे मला परत शेअर करत होते. ही देखील एक समाधानाची बाब होती. रजेच्या बाबतीत जर म्हणायचं तर निश्चित मला स्वतःला रजेचा त्रास झालेला आहे, म्हणून मी तेव्हाच ठरवलं होतं की मला जर रजा मिळत नाही तर किती त्रास मला वाटतो. आणि नक्की असं आहे की रजा घेतल्या म्हणून कुणी काय काम म्हणजे काम अडतं अशातली गोष्ट नसते. प्रत्येकाच्याच अडचणी असतात आपल्या. उलट रजेवरून आल्यानंतर तो कर्मचारी अधिक आनंदाने अधिक कार्यक्षमतेनं काम करतो असा माझा अनुभव आहे. आणि विनाकारण रजा शक्यतो कुणी घेत नाही आणि आपल्या विश्वासाला तडा कुणी देऊ शकत नाही. एकदा खोटं बोलून गेल, दुसऱ्यांदा नाही, पण तिसऱ्यांदा तरी तो विचार करतो की नाही, आपल्या साहेबांचा आपल्यावर विश्वास आहे, आपण चुकीच्या कारणासाठी रजा घेता कामा नये. हा माझा अनुभव होता. त्याच्यामुळं रजेच्या बाबतीत बरीचशी स्किल्स मलाही असं वाटतं की इथं मला डेव्हलप करता आली. पर्यटनसारखा विषय असू दे, ज्याच्यामध्ये मी अजून फारसं काम केलेलं नव्हतं, पण त्याच्यामध्ये काम करायला मिळतं. सर्वच अत्यंत आनंदाची गोष्ट म्हणजे शिवछत्रपतींची 3 वर्ष सेवा करण्याचं अहोभाग्य या तालुक्यात मिळालं, ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. म्हणजे मी जॉईन झालो त्यावेळी मी आवर्जून तहसीलदार शिवजन्मभूमी जुन्नर असं सगळीकडे लिहित होतो. म्हणजे माझ्या मित्रांच्या ग्रुपमध्ये असू दे किंवा कुठेही असू दे, की ती माझ्यासाठी एक अभिमानाची बाब होती. माझे 2 वाढदिवस देखील मी म्हणजे वरती शिवजन्मभूमीला वंदन करून साजरे केले होते. त्यामुळे नक्कीच हे एक फार मोठं भाग्य. जसं आंबेगावला भीमाशंकराच्या पावनभूमीत मला काही काम करायचं पुण्य मिळालं, तसंच याही ठिकाणी शिवछत्रपतींच्या ठिकाणी काम करण्याचं एक मोठं आणि शिवजन्मभूमी म्हणजे शिवजयंतीचं नियोजन करायचं हा फार मोठा एक अनुभव मला मिळाला. अनेक स्किल्स देखील शिकायला मिळाली. मी नेहमीच म्हणतो की प्रत्येकजण आयुष्यभरच विद्यार्थी असतो, शिकायसाठी खूप आहे. आता नवीन ठिकाणी मी चाललो आहे, कलेक्टर ऑफिसला कधी काम केलं नव्हतं, नक्की तिथं फाईल्स कशा केल्या जातात, टिप्पणी कशा तयार केल्या जातात, बऱ्याच गोष्टी मला तिथं शिकायला मिळाल्या आहेत. म्हणजे आतापर्यंत 20 वर्षाची जी काही सेवा झाली तर ती सगळी मी फील्डला केलेली आहे आता. त्यामुळं तिथं आता बऱ्याच गोष्टी नव्यानं शिकायला देखील मिळणार आहेत. आणि दुसरी एक गमतीची गोष्ट सांगतो की बऱ्याचदा तलाठ्यातनं जर कुणी एके झाला आणि त्याला ऑफिसला बसवल्यावर कसं होतं, ती भावना देखील मी आता अनुभवणार आहे. कारण फील्डला आपल्याला स्वातंत्र्य असतं, आपण हवं तेव्हा जाऊ शकत असतो. आता तिथं मला खूप सारे बॉस असणार आहेत, तर मी तहसीलदार कधीही बाहेर पडलो तर मला कुणी विचारणार नव्हतं, परंतु तिथं वरिष्ठांची नक्की नजर असणार आहेत आणि कालबद्ध शिस्तबद्ध तिथं कार्यालयात थांबण्याची एक सवय तिथं करून घ्यावी लागणार आहे. अजून एक स्किल या तालुक्यात आवर्जून शिकायला मिळालं, बरेचसे पत्रकार मित्र आहेत, ते म्हणजे मीडियासमोर बोलणं. म्हणजे फार कमी वेळा अनुभव आला होता. म्हणजे माळींची दुर्घटना झाली त्याच्यानंतर 1-2 वेळा TV चॅनल समोर मला बोलावं लागलं होतं.
इस्लामपूर पुराच्या काळात बेसिकली त्या भागात कमी आहेत, म्हणजे आपल्यासारखे चॅनल कमी आहेत, तिथं फारसं संधी मिळाली नव्हती. परंतु या भागात पत्रकार मित्रांनी खूप, आणि हे आवश्यक पण आहे, म्हणजे बऱ्याचदा असं म्हणलं जाते की सरकारला आवाज नसतो, म्हणजे आपल्याला जे म्हणायचं लोकांना म्हणायचं ते येतंय पेपरात, पण सरकारला काय म्हणजे आपल्या शासकीय अधिकाऱ्यांना काय म्हणायचं ते कुणीच पोहोचवत नाही, अशी बऱ्याचदा स्थिती होत असते. परंतु या तालुक्यातले पत्रकार मित्र सर्वच जण असो, प्रिंट मीडिया असू दे किंवा ऑनलाईनचे असू दे, ते आमची प्रतिक्रिया आवर्जून घेत होते. म्हणजे शासनाला देखील यावर काय म्हणायचंय हे नक्की त्या माध्यमातून होतो आणि नक्की तो चांगला प्रयत्न ठरला. सुदैव म्हणजे याचं एक चांगलं उदाहरण असं झालं की परवा मला एक मित्र म्हणत होता की तुझं नाव सहज युट्यूबवर टाईप केलं तर 10-12 व्हिडिओ वर आले. <laughs> याचं श्रेय सगळ्या आमच्या इलेक्ट्रॉनिकच्या पत्रकार मित्रांना जातं. विविध बातम्या आणि मला देखील त्या आठवणी नक्की राहतील. जेव्हा केव्हा जुन्नरची आठवण येईल तेव्हा युट्यूबवर अजूनही त्या बऱ्याचशा बातम्या अजून सेव्ह राहिलेल्या आहेत. त्या त्या काळात आपण कसे निर्णय घेतले, त्या त्या काळात कशी परिस्थिती होती, हे सगळं आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळेल आणि ते एक नवीन स्किल देखील या ठिकाणी शिकायला मिळालं. या ठिकाणी एक गोष्ट मला नमूद पण करावीशी वाटते की बऱ्याचशा चांगल्या गोष्टी आहेत, आपण बोलले देखील की काय चांगलं काय काय झालं, जे नाही त्याचं मी श्रेय घेणार नाही. आता प्रशासकीय इमारत किंवा हे जॉईंट श्रेय आहे, हे की माझ्या एकट्याचं नाही, हे कार्यालयीन कामकाजाचा भाग आहे. प्रशासकीय इमारतीची आवश्यकता नक्कीच आहे. आज हॉलकडे बघून समजतं की आपल्याला सेंड ऑफसाठी मोठा हॉल उपलब्ध नाही आहे, कुणाचा कार्यक्रम घ्यायचा तर नक्की येत्या काही काळात एक चांगली इमारत होणारच आहे आपली. परंतु मुख्य मुद्दा मला हा सांगायचा होता की आज मी या ज्या ठिकाणून आपला निरोप समारंभ स्वीकारतोय ते ठिकाण हे कॉन्स्टिट्युशनल ऑथॉरिटीचं आहे, म्हणजे कोर्टाची रूम आहे. मी माझ्या केबिनमध्ये सत्कार स्वीकारत नाहीये, मी एका जजच्या खुर्चीवर बसून सत्कार स्वीकारतो. त्याच्यामुळं स्वतःबद्दल देखील जजमेंटल असलं पाहिजे. म्हणजे सगळं चांगलं चांगलं जरी झालं तरी मी जे काही करू शकलो नाही हे देखील मला या ठिकाणी सांगणं आवश्यक आहे. कारण ही जी खुर्ची ही न्यायदानाची, एकाचीच बाजू सगळी मांडायची आणि दुसऱ्याची आपण ऐकून घ्यायची नाही, अशी होणार नाही. नक्की काही गोष्टी मी कमी पण पडलो. केसवर्क आहे, केसवर्कचं प्रमाण इथं खूप होतं मधल्या कोविडच्या काळात किंवा त्याच्या आधी खूप मोठ्या प्रमाणावर केसेस पेंडिंग होत्या, लोक हेलपाटे घालायचे. त्याचा काही अंशी मी प्रयत्न केला की केसेसच्या कामकाजात नियमितता आणता आली, पण तो बऱ्याच वेळा प्रशासकीय कारणामुळं त्या तारखा आणि नाईलाजास्तव पुढच्या तारखा द्याव्या लागायच्या. त्याच्यामुळं जी केस 3 महिने 4 महिने याच्यामध्ये संपणं अपेक्षित आहे ती केस लांबायची. त्याच्यामुळं खूप मोठ्या काळ काही केस प्रलंबित राहिल्या आहे. 1-2 केस खूप जुन्या होत्या. माझी इच्छा होती की ती माझ्या कालावधीत त्या संपवायच्या, कारण त्या बिचारांना न्याय देणं अपेक्षित होतं, पण त्या पूर्ण होऊ शकल्या नाहीत काही गोष्टी. केसवर्कमध्ये निश्चित मला असं वाटतं की जेवढं मला अजून करायला हवं होतं सामान्य लोकांच्या, तेवढं मी करू शकलो नाही. नक्की माझ्या स्टाफनी त्याच्यामध्ये मला साथच दिली. अतिशय मी 4-4 5-5 केस जरी लिहिल्या तरी लांडे बॉस ते टाईप करून वेळेत मला देत होते. परंतु जो काही एकूण व्हॉल्यूम त्याचा आहे, केसवर्क जे आहे ते पुरेसं मला पार पाडता आलं नाही. ही एक उणीव ही मला या ठिकाणी नक्की नमूद करावीशी वाटते. तहसीलदार म्हणून फील्डवर जे फिरावं लागतं लोकांना, म्हणजे ते मला जास्त करता आलं नाही, कारण अलीकडच्या काळात ऑफिसचेच एवढं काम वाढलेलं आहे की फील्डवर जायला वेळ मिळत नाही. म्हणजे तहसीलदार ही तशी फील्डची पोस्ट आहे, म्हणजे नायब तहसीलदारांनी ऑफिस चालवायचं आणि तहसीलदारांनी मोबाईल फील्डवर त्या फील्डवर जाऊन करायच्या होत्या, परंतु कार्यबाहुल्यामुळं तिथं पण मला असं वैयक्तिक वाटतं की काही प्रमाणात मी त्या ठिकाणी कमी पडलो. मग त्याची कमी मी कुठं भरून काढली तर ऑफिसमध्ये ज्या ज्यावेळी मी उपलब्ध असायचो त्यावेळी शेवटचा व्यक्ती जाईपर्यंत मी खुर्ची माझी सोडत नव्हतो. लोक ज्या ज्यावेळी यायची त्यांच्या अनेक समस्या असतात आणि बऱ्याचदा लोक एकदम भडकून आलेले असतात तिथे, परंतु त्यावेळी मी एकच करायचो की त्यांना मोकळं होऊ दे, त्यांना व्यक्त होऊ दे. नक्की राग कशातही शेवटी सांगतो तो माणूस, राग आधी कशाचाही असतो, म्हणजे प्रचंड तो राग शेवटी शेवटी आपल्यावर निघतो. मला माहिती की तो माणूस तहसीलदारवर चिडलेला नसतो, तो कुठल्या तरी दुखावलेला असतो, कुठल्या तरी सिस्टीममध्ये त्याला कुठंतरी अन्याय झालेला असतो किंवा झाल्याची भावना झालेली असते. परंतु नक्की ज्या ज्यावेळी अशी माणसं व्यक्त व्हायची त्यावेळी काहीतरी कारण त्यांचं सांगायचे आणि ते कारण जर आपण निराकरण केलं, किंवा बऱ्याचदा त्यांचा अर्जच चुकीचा दाखल झालेला असतो. बऱ्याचदा मला असं लक्षात यायचं की त्याने जो अर्ज केलाय तो चुकीचाच केलाय आणि त्याच्यामध्ये मग विनाकारण फार वेळ चाललाय. म्हणजे त्यातल्या निम्म्या लोकांना तर मी अर्ज काढून घ्या, याच्यापेक्षा दिवाणी न्यायालयात जावा, या कार्यालयाकडे जावा असं करून परत पाठवायचं आणि ते लोकांना पटायचं, कारण बऱ्याचदा लोकांना कायद्याची माहिती नसते. म्हणजे कलेक्टर ऑफिसला हे काम पडत नाही, कारण तिथं येणारे बऱ्यापैकी लोक असतात त्यांना कायद्याची माहिती असते, त्यामुळे कलेक्टर ऑफिसला अशा प्रकारचे लोक येत नसतात. पण ज्यावेळी आपण तलाठी ऑफिस, तहसील ऑफिस अशा ग्रासरूटच्या ऑफिसला काम करतो त्यावेळी अगदी साहजिक आहे त्या लोकांना काहीच माहिती नाही, पण त्याला प्रश्न मांडायचे. म्हणजे काही काही असे म्हातारे लोक वगैरे यायचे, सगळा गठ्ठा माझ्यासमोर टाकायचे की काय तुम्हाला काय काम आहे ते वाचा की ते म्हणायचे, म्हणजे तुम्हीच वाचा आणि मला सल्ला द्या, अशी त्यांची अपेक्षा असायची. पण त्यांची काही चूक नव्हती, त्यांच्या वयानुसार कदाचित त्यांना ते सॉर्टिंग करून देता येत नव्हतं. त्यांनाही मदत करायचा नक्की आपण त्यावेळी प्रयत्न केला. परंतु तहसील ऑफिसचे प्रश्न असतात त्याच्यामध्ये महत्त्वाचं एक तहसीलदारचा रोल असतो की ऐकून घेणं लोकांचं. कायदेशीर सल्ला काही प्रमाणात तरी आपण सगळा देऊ शकत नाही, कारण सगळाच द्यायला लागलं तर मग आपण बायस्ड होऊन जाऊ, कारण त्याला एक विरोधी बाजू पण असते. एकाच बाजूला जर मी सगळे सल्ला दिला तर कदाचित विरोधकाचं मला समजलेलं नाहीये, म्हणून एक ठराविक बाबतीत माफक आपण त्याला कायदेशीर सल्ला देखील देणं अपेक्षित असतं. आणि त्याचाही काही प्रमाणात मी प्रयत्न केला. हे मी जे सांगत होतो की फील्डची कमी भरून काढण्यासाठी मग मी असं काही मार्ग घेतला की जे ऑफिसमध्ये आलेला माणूस आहे किमान त्याला, आणि बऱ्याचदा लोकांना असं वाटायचं की तुम्ही फार बोलता, म्हणजे पठाण बाबा पण मला कधी कधी म्हणायचे, अहो साहेब किती वेळ बोलताय एका माणसाशी, अशानं मग बाहेर गर्दी वाढत चालली ना. पण माझा असा अनुभव होता की याच्या आधी मी काय जिथं जिथं काम केलं, काही लोकप्रतिनिधींकडून सगळ्यांकडून मी शिकलो की एक प्रश्न जर एका वेळी पूर्ण ऐकून घेतला तर तो माणूस पुन्हा परत येत नाही आणि आपल्यालाही तो प्रश्न व्यवस्थित समजतो. दरवेळी अर्धच मी ऐकून घेतलं आणि त्याला बाहेर काढलं, 4 दिवसांनी तो माणूस पुन्हा येणार. त्याच्यापेक्षा एकदाच त्याची समस्या जर पूर्ण कळाली मला तर नक्की ते आपल्या कायद्याच्या अखत्यारीत आहे का नाही एवढं तरी कळेल, आणि मग असेल तर मग त्याला काय केलं पाहिजे हे तरी सांगता येईल. हा देखील प्रयत्न थोडाफार त्यामधून करत होतो. अजून काही राहून गेलेल्या गोष्टी म्हणजे प्रशिक्षण, आपण म्हणतो की प्रशिक्षण भरवायचं खूप डोक्यात होतं, त्याचाच हा समारोप आहे असे या ठिकाणी मी मानतो. नक्की या जनतेनं, या लोकांनी, या स्टाफने, सगळ्यांनी जे भरभरून प्रेम दिलं, या जमिनीत खूप काही शिकायला मिळालं, त्या सगळ्यांना धन्यवाद देण्याचा हा दिवस आहे. नक्की सगळ्यांचे या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो. कित्येक गोष्टी माझ्याकडून कळत नकळत अन्याय झाला असेल, कारण होऊ शकतं, शेवटी कितीही आपण न्यायबुद्धीच्या बोट ठेवायचा प्रयत्न केला तरी नकळत एखाद्यावर अन्याय होऊ शकतो. कारण ज्यावेळी मी 300 केसचे निकाल दिलेले असतात त्यावेळी 300 जणांच्या विरोधात पण तो निकाल दिलेला असतो. त्या लोकांना कदाचित काहीसं झुकतं माप, काहीसं विरोधात माप मिळालेला असू शकतं, काही जणांची कळत नकळत अन्याय झालेला देखील असेल, किंवा माझ्याकडून वैयक्तिक बोलताना पण कुणाला काही अपशब्द केला, अपशब्द नाही जाणार माझ्याकडून मी सांगतो, परंतु राग दुखावला गेला असेल, भावना दुखावला गेला असेल तर नक्की त्यांना मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो, त्यांची देखील माफी मागतो. पुन्हा एकदा या मातीचे, या जनतेचे, या स्टाफचे, ज्यांनी सर्व माझे सहकारी, सर्व शासकीय अधिकारी, सर्व पत्रकार मित्र, सेतू, विविध ऑफिस सगळ्या ठिकाणून आलेले माझे सर्व बांधव, सगळ्याच स्तरातून म्हणजे अगदी वेगवेगळ्या स्तरातून आलेले सर्व नागरिक ज्यांनी ज्यांनी आपल्या सदिच्छा माझ्या प्रती व्यक्त केल्या, त्या सर्वांचे पुन्हा एकदा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
तलाठी व सर्व ऑफिसचे कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, आज जरा आपल्या साहेबांची बदली झाली, जरा वाईट वाटतं, कारण साहेबांनी 3 वर्ष आल्यापासून 3 वर्ष सर्व जुन्नर तालुक्यातील लोकांची मनं जिंकली. सर्व ऑफिस म्हणजे नागरिक असतील, कोणी जर कामासाठी आले तर साहेबांनी कधी कोणाला अडवलं नाही. आले म्हणजे कुठलं काम असेल तर मनापासून ते करणार, ऐकणार आणि करून घेणार. असे आपल्या साहेबांनी 3 वर्षामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये चांगली सेवा केली. आणि एक माझं एक उदाहरण सांगतो. मी ज्यावेळेस आपण तहसील कार्यालयामध्ये जुन्नर तालुक्यातील सर्व सर्व नागरिक येत असतात, त्या नागरिकांसाठी स्वच्छतागृह नव्हतं. विशेष करून महिला वगैरे जर बाहेरून मुंबईवरून वगैरे आल्या तर त्यांची फार अडचण व्हायची. मला जरा वाईट वाटलं, म्हटलं साहेबांना मी भेटलो, म्हटलं साहेब फार अडचण होती. साहेब म्हटले आपण प्रस्ताव देऊ. त्यासाठी मला साहेबांच्या विरोधात जावं लागलं, मला उपोषण करावं लागलं. परंतु साहेबांनी सर्व म्हणजे नगर परिषदेची CO वगैरे सर्वांना बोलावून ते काम आज चालू आहे, मार्गी लावलं. म्हणजे साहेबांमुळं पाठपुरावा झाला आणि आज साहेबांच्या म्हणजे 3 वर्षामध्ये पाठपुराव्यामुळं आज ते सर्वांना 1 महिन्यामध्ये खुलं होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आणि 40 कोटी जे मंजूर झाले ते साहेबांनी जो पाठपुरावा केला त्यावेळेस साहेब म्हटले आपल्याला जागा पाहिजे, मग साहेबांना मी जागा सुचवली घोडेगाव फाट्यावर. बरोबर साहेब, हे जे आहे आपलं गोडाऊन, ते घोडेगाव फाट्यावर तिथं जाणार आणि इथं मोठी प्रशासकीय इमारत होणार. यामध्ये सर्वात मोठा वाटा असेल तो साहेबांचा. म्हणजे साहेब ज्या 3 वर्षामध्ये आले जे काम केलं ते कामामुळं आम्हाला अजून वाटतं की साहेबांनी अजून 3 वर्ष इथं घालावी आणि चांगली सेवा द्यावी. आणि कधी कोणाला साहेबांनी अडवलं नाही, कोणी आलं तर सगळ्यांची कामं केली. आणि असो आता अवचर साहेबांनी सांगितलं का साहेब पुणे जिल्ह्यात येतील, खात्री आहे 100% ते प्रांत म्हणून येतील अशी आशा बाळगतो. आणि यापुढील काळामध्ये साहेब आपण नगरमध्ये जाल, नगरमध्ये सुद्धा तुम्हाला लोक डोक्यावर घेतील. ज्या या ठिकाणी जुन्नर तालुक्यातील लोकांनी जसं तुम्हाला डोक्यावर घेतलं त्या ठिकाणी तुमचं काम सुद्धा चांगलं असणार आहे. त्या काळामध्ये तुम्ही एवढी सुद्धा आशा बाळगतो. आणि आपलं म्हणजे पुढील कार्यास शिवनेरी शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद.
नायब तहसीलदार, तलाठी, मंडळ कृषी अधिकारी आणि जुन्नर तालुक्यातील पत्रकार मित्र आणि सर्व बांधव. तर मी एक वर्ष झालं जुन्नर तालुक्यामध्ये येऊन. तर ज्यावेळेस माझं पोस्टिंग झालं तर ते मी पहिल्यांदा विचारलं की तिथे तहसीलदार कोण आहे म्हणून. कारण काय होतं की तालुका कृषी अधिकाऱ्याची मॅक्झिमम कामं हे तहसीलदार साहेबांशी कोऑर्डिनेट करून करावे लागतात. मी जे आधी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होतो तर तिथं पूर परिस्थिती होती, त्यामुळे मी 100%तला मला 70% टाईम तहसील ऑफिसलाच केबिनमध्येच जायचं आमचं, आणि पूर आला पंचनामे वगैरे करा. तर साहेबांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर उत्तम प्रशासक जो असतो तो मला साहेबांकडनं वर्षभरात अनुभव मिळाला, कारण कुठल्याही डिपार्टमेंटचा विषय असला तरी त्यांच्याशी कोऑर्डिनेट करणं किंवा ॲडजस्ट करून घेणं. मला कधी फोन आला तरी साहेब तुम्ही कुठे आहेत म्हणून विचारलं, मी नारायणगावला असलो तर साहेब मी नारायणगावला येतो, किंवा मी जुन्नरला असलो तर आपण एकत्र येऊ, कुठला विषय असेल तर चर्चा करणं, हे जे असतंय ते साहेबांकडनं बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. आणि म्हणजे काय म्हणतात, एखादं वादळ येणार आहे तर त्याचं जे इंटिमेशन आहे ते साहेबाला असायचं, म्हणजे आमच्या डिपार्टमेंटचं असू देत किंवा तुमचं डिपार्टमेंटचं असू देत, म्हणजे ते साहेबांशी वैयक्तिक भेटल्यानंतर सामायिक मला साहेब म्हणायचे, कारण मी त्यांचा ज्युनियरच आहे, ते माझे ॲग्रिकल्चरचे सिनियर आहे, त्यामुळे ते मला सांगायचे की भोसले साहेब हे असं असं होणार आहे बरं का, आणि ते तसंच घडायचं. म्हणजे ते साहेब प्रत्येक जणाचं ऐकून घेत होते, प्रत्येक शंकेचं निरसन करत होते. आणि मला जरी काय अडचण आली वैयक्तिक प्रशासनामध्ये काम करताना तरी चांगलं मार्गदर्शन मला साहेबांनी एक वर्षभर दिलं आणि असंच पुढं भविष्यात राहावं, कारण तुम्ही नगरला गेल्यामुळं.
न्यूज रिपोर्टर मिथुन मोजाड, Aaj 24 Taas, Junnar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.